हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज नवीन रेसिपी आणलेली आहे तुमच्याकरिता, कारण चटपटी खट्टी मिट्टी रेसिपी स्वादिष्ट तुम्ही बनवावं आणि खावं म्हणून मी ही रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. दह्यापासून बनणारा नाश्ता. चला बघूया दह्यापासून बनणारा नाश्ता कसा बनवायचा ते. आपण सामग्री घेऊया आणि काय काय आहे ते पण बघूया. हे कोथिंबीर घेतलेली आहे, 3-4 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे पुदिना एकदम फ्रेश आहे, पुदिना घेतलेला आहे, दही, रवा, मैदा आणि हे मसाले, लाल मिरची पावडर, हल्दी, मीठ, लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, ओवा आणि जिरं, थोडासा हिंग. कोथिंबीरची चटणी बनवून घेऊया. हे 2-3 मिरच्या घेतलेल्या आहे खुडून, थोडं लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे आणि थोडा जिरा घातलेला आहे, त्यामध्ये पुदिना घातलेला आहे, थोडं मीठ घालत आहे चवीनुसार, किंचित थोडंसं पाणी घालत आहे. हे बघा झालेली आहे, मस्त झाली. आता आपण पॉटमध्ये काढून घेऊया. मैदा घेत आहे, मैदा आपण यामध्ये प्लेटमध्ये मैदा घातलेला आहे, त्याबरोबरच आपण रवा घेतलेला आहे, त्याबरोबर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे, पावडर घातलेला आहे, कलरसाठी हळद, लसूण जिऱ्याचा पेस्ट, जिरा, थोडा ओवा, ओवा आपण चोळून घ्यायचा, एक अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. बारीक केली होती, याला पूर्णपणे मिक्स करायचं. आणि जे कोथिंबीर पॉटमध्ये बारीक केली होती ते पॉट धुवून घेतलेलं आहे, तर ते थोडं पाणी घालते आहे. आता यामध्ये आपण दही घालूया.
दही घातलेलं आहे, याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं, हातानेच करायचं म्हणजे मस्त होते. झालेलं आहे, मस्त स्मूथ आणि छान बनलेला आहे. पॅन गॅसवरती ठेवलेला आहे, गॅस ऑन आहे, पॅन गरम झालेला आहे. चला आता आपण पराठा लाटून घेऊया. असे छोटे छोटे डो बनवून घ्यायचे. हे डो बनवून झाले. तर एक डो घ्यायचा, थोडं त्याला पीठ लावायचं आणि मस्त लाटून घ्यायचं, गोल गोल घ्यायचं लाटून. थोडे मी यावरती तीळ घातलेले आहे, त्याला मस्त असं प्रेस करून घेतलेलं आहे. हे लावून घेतलेलं आहे, तेल पूर्णपणे लावलेलं आहे. बघा किती मस्त आणि टेस्टी नाश्ता आणि लवकर झटपट नाश्ता, घरच्या सामग्रीमध्ये, जास्त काही नाही. rava आणि मैदा किंवा rava गव्हाचं पीठ पण चालेल. त्यावरती थोडे तीळ घालायचे, त्यानंतर आपण हे डो ठेवायचा आणि वरतून पण घालायचे. त्यानंतर असं लाटून घ्यायचं, म्हणजे तीळ पूर्णपणे चिपकेल.
तेल लावून घेऊया. हे पॉट घेतलेलं आहे मी, याच पॉटमध्ये तेल घालायचं आणि त्यामध्येच हा ब्रश आहे, तर याला याने असं तेल लावून घ्यायचं. किती झटपट आणि फटाफट होते. तेल पण इकडे तिकडे लागत नाही, सांडत नाही. मस्त छान पॉट आहे जी. याच पद्धतीनं आपण सर्व पराठे बनवून घेऊया. याला असं आता आपण पलटून घ्यायचं. आता आपला झालेला आहे, काढून घ्यायचा. झालेला आहे पराठा, किती छान झालेला आहे बघा. पराठे रेडी झालेले आहे. गरम गरम मस्त दह्यासोबत आणि त्यासोबत कोथिंबीरची चटणी, वा वा वा.